शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच पैसे देखील जमा होणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. आता जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना आता वेळोवेळी जे आहे ते प्रत्येक अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल व ठळक बातम्या देखील याच चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. पावसाची ओढ, पेरण्या खोळंबल्या, राज्यातील स्थिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील बहुतांश भागात पावसाने हजेरी लावलेली आहे, परंतु काय असे भाग आहेत की त्या ठिकाणी अजून देखील पाऊस पडलेला नाहीये, त्यामुळे पेरण्या जे आहे ते खोळंबल्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सर्वात मोठी बातमी येत आहे ती म्हणजे सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता खरीपाची पेरणी देखील तोंडावर आलेली आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर सोयाबीनचे अनुदानित बियाणे मिळेना अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची धाव देखील पाहायला मिळत आहे. म्हणजे सध्या स्थितीला अनुदानित बियाणे शेतकऱ्यांना मिळत नसल्याचा प्रकार आपल्याला राज्यभरात दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग सध्या स्थितीला लागवडीच्या तोंडावर चिंतेत आहे. जिल्ह्यात पावसाच्या अपेक्षित सरासरीत 40 टक्क्यांची तूट, सरासरी 60.50%. 17 जूनपर्यंत 1070 मिमी पावसाची नोंद. सध्याला जर पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. जिल्ह्यात पावसाच्या अपेक्षित सरासरी 40 टक्क्यांची तूट आपल्याला पाहायला मिळत आहे. 100.70 मिमी पावसाची नोंद आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला पावसाचे प्रमाण जे आहे ते आपल्याला या जिल्ह्यामध्ये कमीच दिसून आलेले आहे. खरीप पिकांची MSP कधी जाहीर करणार? दीर्घदिंगामुळे अडचणी. सध्या पाहायला गेलं तर पेरणीच्या नियोजनाबाबत संभ्रम. एकंदरीत सांगण्यात आता येत आहे की MSP लवकरच जारी करण्यात येणार आहे, परंतु अजून देखील जारी करण्यात आलेली नाही आहे. खरीप पिकांची MSP कधी जाहीर होणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात झालेला आहे. म्हणजे कोणत्या पिकाला कशा प्रकारे बाजारभाव मिळेल याकडे शेतकरी वर्गाचे लक्ष देखील लागलेले आहे. दीर्घ दरंगाईमुळे अडचणी देखील आल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे नियोजनामध्ये संभ्रम तयार होत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. त्यापूर्वी आपण एक छोटीशी भाजीपाल्यांच्या दराबाबत अपडेट पाहूयात. भाज्या कडाडल्या, वांगी 100ला किलो, कोथिंबीर पेंडी 70 रुपये, वाटाणा पावटा 100वर. पावसाच्या नुकसानीमुळे आवक कमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पावसामुळे मोठ्या प्रमाणात भाजीपाल्यांचे नुकसान देखील झालेले आहे. त्यातली त्यात भाज्यांचे दर जे आहे ते आता चांगल्या प्रमाणेच वाढत आहेत. पेरणी सुरू झाली, पीक कर्जाचे काय? गतवर्षीच्या तुलनेत पाहायला गेलं तर दुष्काळ सदृश परिस्थिती बाजूला सारत शेतकऱ्यांनी यंदा मृग नक्षत्रावर बसलेल्या पावसाच्या भरोशावर पेरणीला सुरुवात केल्याची स्थिती दिसून येत आहे. अद्यापर्यंत बँकांकडून यंदाचे पीक कर्ज वाटप सुरू झाले नसल्याने शेतकऱ्यांनी उसनवारी करूनच बी बियाणे खरेदी करावे लागत आहे अशी स्थिती दिसून येत आहे. त्यातली त्यात जर आता पाहायला गेलं तर पेरणी सुरू झालेली आहे, मात्र पीक कर्ज कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. याकडे जे आहे ते लवकरात लवकर लक्ष देण्यात यावे.
शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. कालही भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम देखील जमा झालेली आहे. आता ज्यांच्या खात्यात जमा झाले नसतील, काय प्रॉब्लेम असेल तर हळूहळू आता तुमच्या खात्यात जमा होतील. जर जमा झाले नसले तर शहरी भागामध्ये जाऊन जे आहे ते तुम्हाला विचारपूस करायची आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपयांचा हप्ता जाहीर करण्यात आलेला आहे. आता लवकरच पुढील देखील हप्ता मिळणार आहे. म्हणजे नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या स्थितीला पाहायला गेलं तर खरीप पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आता थोड्या वेळानंतर देखील काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम देखील जमा होऊ शकते. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून हप्ता आलेला नसेल त्यांच्या खात्यात आता लवकरच हप्ता देखील जमा होणार आहे. तसेच पाहायला गेलं तर आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील पुढील महिन्यामध्ये एखाद्या वेळेस मिळण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. रासायनिक खतांचे लिंकिंग, शेतकऱ्यांना बसतोय आर्थिक भुर्दंड, दक्षता घेण्याची गरज. कंपन्यासह कृषी केंद्र संचालकांचा अधिक मार्जिन असलेली खते विक्रीवर भर, अशी स्थिती पाहायला मिळत आहे. आता ही एक अपडेट पाहूया. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकायचे आहे. सध्या जर पाहायला गेलं तर रासायनिक खतांची लिंकिंग आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना मोठा भुर्दंड देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी स्थिती भरपूर ठिकाणी पाहायला मिळत असल्याचं सांगण्यात येत आहे. दक्षता घेण्याची गरज देखील आपल्याला दिसून येत आहे. 1,67,000 शेतकऱ्यांना मिळणार 2000 रुपयांचा हप्ता. PM किसान 17वा हप्ता जारी करण्यात आलेला आहे. काहींच्या खात्यात देखील जमा झाला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील आनंदाची बातमी आहे. 1,67,000 शेतकऱ्यांना आज मिळणार आहे 2000 रुपयांचा हप्ता. ज्यांच्या खात्यात आलेला नसेल त्यांच्या खात्यात देखील आज येण्याची शक्यता आहे. तसेच PM किसानचा 17वा हप्ता खात्यात वर्ग होणार असल्याचं पाहायला मिळत आहे. आता जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारचा हा मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहे. खरीप पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्यांना काही ना काही प्रमाणामध्ये दिलासाच म्हणावा लागेल. आता पुढील हप्ता देखील लवकरच जारी करावा अशी अपेक्षा आहे. 8 दिवसात दुप्पट दर, कांद्याने पुन्हा रडवले तर शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर घेणाऱ्याला रडवले, पण आता शेतकऱ्यांसाठी चांगले दिवस पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर 50 रुपये किलोने दराची विक्री होत आहे. आता ज्यावेळेस दर वाढतात त्यावेळेस जे आहे ते आता सध्या स्थितीला इतर लोक आरडाओरड करत असल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. परंतु शेतकऱ्यांच्या मालाला आता काही ना काही प्रमाणामध्ये चांगला बाजारभाव मिळत आहे. म्हणजे कांद्याच्या दरामध्ये वाढ पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना हा एक दिलासाच म्हणावा लागेल. तुमच्याकडे कांदा आहे की नाही कमेंट करून देखील नक्की सांगा.
स्थगितीच्या निर्णयापूर्वी 67.49 कोटींचे वाटप. जिल्हा बँक पुसद तालुक्यात 8,279 शेतकरी सभासदांना मिळाले पीक कर्ज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक कर्जाबाबत आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. सध्या स्थितीला स्थगितीच्या निर्णयापूर्वी 67.49 कोटींची वाटप झालेली आहे. ही एक वाटप चांगलेच मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आपल्याला ही स्थिती 8,000 शेतकऱ्यांना मिळाल्याबाबत सांगण्यात देखील आलेलं आहे. शेतकऱ्यांनी 30 जूनपूर्वी पुनर्गठन केल्यास व्याजातून सूट मिळणार. सर्वात मोठी बातमी तर 0% व्याज आकारणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर असं सांगण्यात येत आहे की शेतकऱ्यांनी 30 जूनपूर्वी पुनर्गठन केल्यास व्याजातून सूट मिळणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. खरीप हंगामासाठी बँकांकडून पीक कर्जाचे वितरण करण्यात येत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी 30 जूनपूर्वी कर्जाचे पुनर्गठन केल्यास व्याजातून सूट मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन देखील जिल्हाधिकाऱ्यांना केल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला ही एक योजना आपल्याला चांगलीच पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा देखील नक्की लाभ घ्या, जेणेकरून तुम्हाला काही ना काही प्रमाणामध्ये फायदाच होईल. आजची मोठी बातमी, 1 रुपयात विमा भरण्यास आजपासून होणार सुरुवात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आनंदाचीच आता बातमी म्हणावं लागेल. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024 मध्ये 1 रुपयात पीक विमा भरण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. सध्या स्थितीला भात, ज्वारी, बाजरी, नाचणी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग तसेच तीळ असेल, कारळे, कापूस, कांदा या 14 पिकांसाठी शेतकऱ्यांना शासनातर्फे जे आहे ते आता पीक विमा भरण्यास सुरुवात होऊ शकते. त्यामुळे आनंदाचेच वातावरण आहे. सर्वात मोठी बातमी, टोमॅटो, मिरची, शेवगा 120 रुपये किलो, भाजीपाला आला चांगलाच तेजीत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर टोमॅटो असेल, मिरची असेल, शेवगा 120 रुपये किलो पाहायला मिळत आहे. दरामध्ये चांगली झपाट्याने वाढ होत आहे. आता ज्या शेतकऱ्यांकडे हे पीक असेल त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. आता पुढे चालून आणखीन दर वाढतील की काय असा देखील प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. जर दर वाढले तर आनंदच म्हणावा लागेल. आता एक भुईमुग दर व सोयाबीन दराबाबत अपडेट. सोयाबीनला जे आहे ते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीत जास्त 4265 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. तसेच सरासरी दर या ठिकाणी 4265 रुपयांपर्यंतच मिळालेला आहे. तसेच कमीत कमी दर 4200 रुपयांपर्यंत मिळत आहे. या ठिकाणी आवक पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आवक 29 क्विंटलची आलेली होती. तसेच छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये दरामध्ये आपल्याला जे आहे ती काहीशी कमतरता दिसून येत आहे. सध्या स्थितीला भुईमुग शेंगाबाबत पाहायला गेलं तर भुईमुग शेंगाची आवक 35 क्विंटल येऊन जास्तीत जास्त 6000 रुपयांचा दर तर कमीत कमी 5000 तर सरासरी 5500 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. सध्या स्थितीला काही प्रमाणामध्ये शेंगामध्ये वाढ झालेली आहे.
आता एक पावसाबाबत बातमी. विदर्भामध्ये चांगल्या पावसाची शक्यता, विदर्भातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तसेच पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात भाग बदलत पाऊस पडण्याचा अंदाज, अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून हवामानाची प्रत्येक अपडेट व ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळेल.